काय चाललंय?
काय नाही, बसले.
बस चालायचं, न्यायला आलोय तुला मी.
आई नाही घरी आता.
आई नाही काय? आईला काय बोलून घेता येत नाही काय? 2 महिने झाले ना तू इथं आहे, तुला काय अजून आठवण येत नाही का? हा,
मग तुम्ही वागता तसे माझ्यासोबत, काय आठवण येणार?
काय वागलो तुझ्यासोबत मी?
तुम्हालाच माहिती.
मी फक्त काय म्हणलो, फोनचा नाद एवढा चांगला नाही, फोनवर किती बोला लिमिट असतं. घरच्यांबरोबर असं काय बोलत असते तू? एवढंच बोललो मी फक्त.
मग आई सोबतच बोलत असते ना मी.
किती एवढं?
किती म्हणजे आता करणारच ती मला फोन.
2 महिने झाले तू नावच घ्याय ना घराकडे यायचं.
थांबा, मी आईला आवाज देते. आई, आई,
सगळं सगळं आईच्या मनात, नवऱ्याचं काय आहे का नाही?
काय चाललंय तुमचं?
ते न्यायला आले बघ मला.
मग आम्ही काय आता काय पाठवायचंय का नाही?
पाठवायचंय पण लय बोलत होता तुम्ही तिला.
काय बोलायला तिला फक्त म्हणलं कामावर लक्ष दे. तू फोनवर बोलायचं किती असतं, एक 5 मिनिटं, मी म्हणतो 10 मिनिटं.
मग ते फोनवर बोला नाही तर काय करेल?
काय 24 तास असं काय बोलता तुम्ही बी?
नाही काय काम केलंय तिने,
नुसतं आईचा फोन.
राम राम पाहुणे.
हा,
अहो, केव्हा आले?
आत्ता चालू आहे.
लय दिवसांनी मारली चक्कर.
आता काय सांगायचं तुम्हाला, मला सगळे म्हणायला लागले 2 महिने जातो बायको तुझी तिकडे आणि ती तू नाव घ्याय ना घरी यायचं.
नाही काय काम केले तिने, बोलतात सारखं सारखं बोल.
काय बोललो मी तिला असं? तिला विचारा तुला काय हाणलंय का मारलंय?
इकडं नाही येत तर कुठं जाईन मग ती?
हा,
इकडं नाही येईन तर कुठं जाईन मग ती?
काकी, नवरा बायकोची भांडणी आपल्या सारख्यानी मध्ये पडून जमतय का?
पण नाही काय काय काम केले तिने तिला मग.
तिला थांबा, तिला विचारा काय बोललोय का, कशासाठी, काय कारण आहे सांग बरं. तू 2 महिने थांबायचे इथे.
मग सारखं बोलत राहता. आता मला येऊन येऊन कोणाचा फोन येतो? आईचाच येतो ना.
किती वेळ येतो, किती वेळ येतो ती सांगा, किती वेळ येतो दिवसात, किती वेळा येतो आणि किती वेळ येतो?
मग ती पण घरी एकटीच राहते. 2-3 वेळा करते.
किती खोटं बोलते हा,
आता काय खोटं बोलले मी?
किती वेळ बोलते सांगती
म्हटले ना 2-3 वेळा करते ती पण.
मला सांगा. लग्न झाल्यानंतर
पण इतका दम द्यायचा म्हणल्यावर लावायची नाही मला सारखं सारखं मग.
मी फक्त आई बापाचं काम असतं, किती नाक खुपसायचं एखाद्या संसारात. काही झालं की आईचा फोन चालू, हातातलं काम सोडून ती लगेच दुसरीकडे पळती.
नाही ना, मग आयला नाही फोन कोणाची, कोणाला करीन मग? सारखं टोचून बोलायचं मग कोणाला सांगायचं?
एवढं जर असेल ना, एवढं जर काठाला येत असेल ना यायची, अशीच ठेवा, मला बी यातून मोकळं करा, मला बी नाही थांबायचं.
ती काय ठेवायची वस्तू नाहीये.
हा ठेवून घ्या तुमची तुम्हाला ठेवा, मला यातून मी सरळ सरळ पाहुणं घटस्फोट पाहिजे मला, मला नाही थांबायचं याच्याबरोबर.
अहो तुम्ही थांबा जरा.
लगेच कडाची पायरी येतात लगेच.
यांना समजत नाही कोणाला काढायला पाहिजे, तू पाठवायचंच नाही म्हणलं.
काकी
मग आता इतकं इतकं बोलत आमची देखत म्हणल्यावर मग तिला किती बोलत असतात.
मग
हा, त्याच्यावर दिसतंय ना.
सरळ सरळ पाहुण्याला बसा म्हणले का पाणी दिलंय का काय तुम्ही? हा
ही काय पाहुणी मग हातात घेऊन पाहुणा तिकडूनच लासून आल्यावर पाणी पाजायची येतात का?
या बघा, ओ काकी तुम्ही ऐकून घ्या जरा. अहो काय तुम्ही बी याला, त्यांची बायको आहे, त्यांना कळतं ना कशी वागवायची कशी नाही.
त्यांची बायको आहे, पण आम्हाला नाही ना देखत इतकं बोलल्या पोरीला.
अहो बोलल्याने काय भोकं पडतात का पोरीला तुमच्या? काय हाणामार केली? वळण लावायचं काम लग्नाआधी आई बाबाचं असतं, लग्नानंतर नवऱ्याचं असतं.
आमची लाडाची मग इतकं बोलल्यावर नाही ना आम्हाला.
या बघा, लाडाची माझी पुतणीच आहे ती, भावाचीच पोरगी आहे ना, मला कळतंय लाड किती, जीव किती लावायचा.
हा.
या बघा पाहुणं, हुकलं चुकलं असेल थोडं, लय नका त्रास देऊ तुम्ही. हा बोला, अवश्य चुका सुधरून द्या तिच्या. आणि काकी तू बी सारखं नको मधी मधी करत जाऊ.
मग लक्ष मी नाही द्यायचं मग कोण द्यायचं?
अगं लक्ष द्यायचं तुझी जबाबदारी नाहीये, त्याच्या घरी आई वडील आहे, तो आहे, तो बघा ना काय करायचं काय नाही ते.
तिचा फोन आला ऐकावंच लागतंय ना मला.
तिचा फोन. आणि तू तरी काय ग, आईला तू दिवसात ना समजा 4-5 वेळा फोन करत असशील, प्रत्येक वेळी 5 मिनिटं बोलली म्हणजे 5 5 25 मिनिटं बोलली का ती? अगं 25 मिनिटं तू डोकं शांत ठेवून नवऱ्यासोबत बोल, लय गैरसमज दूर होते ना तुमचं.
अहो इतकं चालू चालू फोन लगेच जे हातातलं काम आहे ते सोडून लगेच किती बोला आणि काय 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 सांगायचं असं. 2 महिने झालं तुमच्या अजून एकदा नाही फोन आला की पोरील येऊन घेऊन जा काय, म्हणजे मी स्वतःच यावं लागलं ना. आणि येऊन काय म्हणतात, हा
मग पोरीच्या चुका दिसतात का लय? पोरीच्या चुका दिसतात का काय?
अजून यांना समजत नसेल ना पाहुणं की बरं नाही.
नाही नाही काकी, तू न्यार ना जरा. आणि हे बघ, तुला लय चुका काढायच्या असतील ना, तुझी सून आल्यावर चुका काढत बस, हिच्या संसारात नको लक्ष देऊ तू. काकी लय बी ताणून जमत नाही, तुटेपर्यंत आणू नाही माणसानी. तुमचं गडीचं रुसवा फुगवा होईन, काय मानपान होईन, पण हे पोरांचा संसार आयुष्यभर तुटत्यान.
बरं ऐक बाई, एकदा आता कर पाहुण्याला चहा पाणी, कर स्वयंपाक. तर आता एवढी बार लई जर परत जर त्रास दिला ना परत मग बघ.
परत त्रासच देणार नाही तू. तुम्ही फोन नका करू फक्त सारखं.
हो पाहुण गार गार होते पाणी पितात ती पाणी.
आणि मग पाहुणा आलं दारात, स्वयंपाक पाणी चहा पाणी करायचं ते सोडले, भांडताय खुशाल तुम्ही काय. जा ग स्वयंपाकाची तयारी कर तिकडे.
हा बसा.
बसा पाहुणं तुम्ही, काय लय मानाव घेऊ नका, शेवटी आईची माया येडी असती. काय झालं गेलं सोडून द्या, आणि आता इथं गुन्ह्या गोविंदांनी चालू करा परत नवीन संसार. काय काकी लय नका डोकं लावू तुम्ही बी.
पण लक्ष द्यावं लागतंय थोडंफार का होईना.
लक्ष काय करता हा देऊन, यांचं ते बघून घ्या त्यांना, आपण कवर लक्ष द्यायचं
सारखं सांगून सांगून मीच म्हणलं तिला ये म्हणून इकडं लय लय त्रास होतोय म्हणलं.
नाही. लय ताण घ्यायचं आता, आपलं गुडघं गेलं, कोपरं गेलं, कामरा गेले, काय नादी लागायचं त्यांच्याले. आपलं आपण आता अखंड हरिनाम सापता चाललं का?